नमस्कार मंडळी, नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचे स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर म्हणजे आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. योजना बंद होणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघणार आहोत तर योजना बंद होणार आहे की नाही हा पॉईंट एक कव्हर करणार आहोत. तसेच एकवीसशे रुपये कधी मिळणार याबद्दल माहिती पाहणार आहोत. तसेच एप्रिलचा दहावा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे याबद्दलची सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. योजना बंद होणार का? योजना बंद होणार का हा खूप मोठा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. सरकारवर एवढा आर्थिक बोजा पडलेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना वाटत आहे की ही योजना सरकार बंद करणार आहे की काय, पण तसं होणार नाही महिलांनो. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की ladki bahin yojana ही बंद होणार नाही. काय सांगितलेलं आहे राज्य सरकारने की स्पष्ट सांगितलेलं आहे की ladki bahin yojana आम्ही पाच वर्षे आमचा पाच वर्षापर्यंत ही योजना बंद होणार नाही. पाच वर्षे जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ही योजना कदापिही बंद होणार नाही. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माध्यमाशी बोलताना स्पष्ट सांगितले आहे की ही योजना पाच वर्ष सुरूच राहणार आहे, आम्ही ही योजना बंद करणार नाही. माध्यमाशी बोलताना एकनाथजी शिंदे यांनी सांगितले की ही योजना आम्ही महिलांसाठी केलेली आहे, महिलांना एक आर्थिक पाठबळ देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे आणि ही योजना आमचं जोपर्यंत महायुतीचे सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद करणार नाही. उपमुख्य महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले की पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळत राहील आणि तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर योजनेच्या प्रक्रियेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजे तीन जुलै दोन हजार चोवीसच्या नंतर योजनेत कोणताही बदल करण्यात नाही आलेला नाही असं राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे. ज्या अफवा येत आहेत की ladki bahin yojana ही बंद होणार आहे, तसं होणार नाहीये. ladki bahin yojana ही बंद होणार नाही असं आपल्याला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. तसेच सरकारचे एक वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे यांनी पण सांगितले आहे की ही योजना आम्ही बंद करणार नाही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांमध्ये अल्पावधीतच खूप लोकप्रिय झालेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील अठरा ते पासष्ट वर्ष म्हणजे किती, अठरा ते पासष्ट वर्ष वयोगटातील सर्व पात्र महिलांना या योजनेचा दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे जमा केली जाते. या योजनेची सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत नऊ हप्ते यशस्वीरित्या महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. म्हणजे तुम्हाला किती रुपये मिळाले आतापर्यंत? नऊ हप्त्याचे तेरा हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. सर्व महिलांना तेराशे तेरा हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत की नाहीत कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तेरा हजार रुपये तेरा हजार पाचशे मिळालेले आहेत की नाही. ज्या महिलांना मिळालेले नसतील त्या मिल त्या महिलांचा त्या महिलांची आपण तक्रार त्या महिला ती आपण सरकारपर्यंत देऊ की ह्या महिलांना आठच हप्ते मिळालेले आहेत की नऊ हप्ते मिळाले याबद्दलची माहिती आपण सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की नऊ हप्त्याचे तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळालेले आहेत की नाही. आता एप्रिल महिन्याचा म्हणजेच योजनेचा दहावा हप्ता येत्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल अशी खात्रीलायक माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळालेली आहे. म्हणजे कधीपर्यंत मिळणार आहे तर अक्षय तृतीया कधी आहे? तीस एप्रिलला. तीस एप्रिलच्या अगोदर किंवा तीस एप्रिलला तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येतील याची खात्रीलायक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे तुम्ही सतत आपले अकाउंट चेक करा की तुम्हाला कोणाला पैसे आलेले आहेत की नाही. काही काही जिल्ह्यामध्ये पैसे सुरू झालेले आहेत असं आपल्याला आढळलेलं आहे. काही जिल्ह्यामध्ये महिलांना पैसे आलेले आहेत. त्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये चेक करा, कोणाला आले असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका की मला पंधराशे आलेत की एकवीसशे आलेत, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यापूर्वी जागतिक महिला दिनानिमित्त म्हणजेच आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे एकत्रित मिळून तीन हजार रुपये महिलांना मिळालेले आहेत. जे की घर संसार म्हटलं की दोन महिन्याचे मिळून किती किती मिळालेले आहेत? तीन हजार रुपये मिळालेले आहेत. घर संसार म्हटलं की पैसा तर लागतोच, त्यामुळे लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. घर संसारात पैसे लागतात, त्यामुळे लाडक्या बहिणींना दहाव्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. तीन हजार आठव्या आणि नवव्या हप्त्याचे पैसे हे तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि त्यांनी संपूनही टाकलेले आहेत. त्यामुळे त्यांना वाटत नाही की दहावा हप्ता लवकरात लवकर मिळाला पाहिजे. तर दहावा हप्ता हा दहावा हप्ता पंधराशे रुपये महिलांना एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती, ती आपल्याला कधी मिळतील कधी नाही. तर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार. आजपासून सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, काही जिल्ह्यामध्ये येतील. तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका मला की कोणत्या महिलांना पैसे मिळालेले आहेत आणि कोणत्या महिलांना मिळालेले नाहीत.
हप्त्याची रक्कम कमी होणार का? तर हप्त्याची रक्कम कमी होणार का याबद्दलचं गूढ कायम आहे. हप्त्याची रक्कम ही काही महिलांची कमी झालेली आहे. पहिले महिलांना पंधराशे रुपये मिळायचे, तर काही महिलांना आता पाचशे रुपये मिळणार आहेत. किती? पाचशे रुपये महिलांना मिळणार आहेत. तर काय बघूया, या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये सन्मान सन्मान निधी म्हणून दिला जातो. काय म्हणून दिला जातो? तर महिलांचा सन्मान म्हणून सरकार ही महिलांना पंधराशे रुपये देतं. ज्या महिलांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दरमहा एक हजार रुपये मिळतात त्या त्यांना लाडकी बहीण योजनेतून पाचशे पाचशेचा फरक भरपाई म्हणून दिला जातो. अशा सुमारे आठ लाख महिलांना ही रक्कम लागू होणार आहे. आता आठ दिवसापूर्वी आठ लाख होती. किती? आठ लाख. तर ही संख्या जवळपास साठ लाखापर्यंत जाणार आहे. किती? साठ लाख महिला ह्या अपात्र होण्याची शक्यता आहे की ज्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. किती? पाचशे. मग त्या महिला संजय गांधी निराधार योजना असो किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजना असो किंवा सर्व श्रावणबाळ योजना असो, या योजनेचा जर ते फायदा घेत असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणी फायदा घेत असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असं सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे अशा महिला भरपूर आहेत. महाराष्ट्रात अशा महिलांचा आकडा हा भरपूर आहे. किती? तर साठ लाख महिला या अपात्र होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत आठ लाख महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत. एप्रिलचा दहावा हप्ता कधी मिळणार याची खूप महिलांना आतुरता लागलेली आहे की एप्रिलचा दहावा हप्ता हा कधी मिळणार आहे. तर एप्रिल महिन्याचा एप्रिल महिन्याची एप्रिल महिन्याच्या हप्त्याची तारीख अधिकृतपणे जाहीर झालेली आहे. काय? तर तीस एप्रिल तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला दहावा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे शंभर टक्के तुम्हाला दहावा हप्ता हा एप्रिलच्या तीस तारखेला अक्षय तृतीयेच्या दिनानिमित्त तुम्हाला मला मिळणार आहे. माननीय महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमाशी बोलताना एप्रिलचा दहावा हप्ता हा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पात्र महिलांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा केला जाईल. काय म्हणाले आदिती तटकरे मॅडम? तर ह्या आपल्या महिला व बाल विकास मंत्री आहेत, त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की एप्रिलचा दहावा हप्ता हा अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. पण किती जमा केला जाईल? पंधराशे की एकवीसशे याबद्दलची माहिती मिळालेली नाही. म्हणजे अजून महिलांना वाट पाहावी लागेल की एकवीसशे रुपये त्यांना कधी मिळणार आहेत, एकवीसशे रुपये त्यांना कधी मिळणार आहेत याबद्दल त्यांना अजून वाट पाहावी लागेल. एकवीसशे रुपये कधी मिळणार, एकवीसशे रुपये कधी मिळणार? सरकारने दोन हजार चोवीसमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये महायुती महायुती सरकारने जाहीर केलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ. एकवीसशे रुपये जे पंधराशे रुपये देत होते त्या त्याची वाढून आम्ही एकवीसशे रुपये किंमत एकवीसशे रुपये आम्ही महिलांना आर्थिक सहाय्य म्हणून देऊ. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिले होते. मात्र याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. म्हणजे हे सरकार महिलांना चुनावी जुमला म्हणून तर एकवीसशे रुपये देऊ असे म्हटले होते की काय, याबद्दल लाडक्या बहिणींना शंका निर्माण होऊ लागलेली आहे. की लाडक्या बहिणींना वाटत आहे की बाबा सरकार विधानसभा निवडणुकीसाठी तर यांनी आपल्याला फसवलं नाही ना, की एकवीसशे रुपये देऊ आणि तुम्ही आम्हाला मतदान करा असं तर केलं नाही ना, असं लाडक्या बहिणींना वाटू लागलेला आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर सरकार महिलांना एकवीसशे रुपये देऊ असं राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी म्हटले आहे. तसेच राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी कोणताही जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो. किती वर्षासाठी असतो? कोणताही जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो. या काळात आम्ही म्हणजेच राज्य सरकार लाडक्या बहिणींना पुढील काही दिवसातच एकवीसशे रुपये देणार असे म्हटले होते. म्हणजे पुढील काही दिवसामध्ये तुम्हाला अजून प्रतीक्षा करावी लागेल की किती महिन्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये. सरकारवर आर्थिक संकट आल्यामुळे सरकार आता तरी सध्या तरी एकवीसशे रुपये महिलांना देऊ शकणार नाही, पण अद्यापपर्यंत एकवीसशे रुपये मिळालेले नाहीत. त्यामुळे एकवीसशे रुपये कधी येणार याकडे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिलेले आहे. म्हणजे सर्व महिला या प्रतीक्षेत आहेत की आपल्याला एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार आहे, की हे सरकार शेवट म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये देणार की काय, की आता हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.